नमस्कार, नगरविकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मुंबईतील हवा प्रदूषण रोखण्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे रस्ते आणि पदपथ पाण्याने धुवून काढले गेले. तसंच बांधकामांच्या ठिकाणी धुळीने होणारे प्रदूषण रोखण्यासाठी स्प्रिंकलर, स्मॉगगन वापरण्याच्या सूचना केल्या गेल्या. मुंबईतील प्रदूषणास कारणीभूत धुळीचे कण पसरू नये म्हणून रस्त्यांवर पाण्याचा मारा करण्यात येत होता. सर्व चोवीस वॉर्डात साठ फुटांपेक्षा अधिक रुंदीचे रस्ते, वर्दळीचे पदपथ स्वच्छ करून ते पाण्याने धुवून काढण्याची कामे सध्या वेगाने सुरू आहेत. सुमारे साडेसहाशे किलोमीटर लांबीचे रस्ते स्वच्छ करून धुण्यासाठी पाण्याचे टँकर, संयंत्रे, मनुष्यबळ नेमण्यात आले आहेत. हे रस्ते धुण्यासाठी पुनर्प्रक्रिया केलेल्या तसेच स्थानिक स्रोतांमधील पाण्याचा वापर करण्यात येत आहे. बांधकामांच्या ठिकाणी स्प्रिंकलर, स्मॉगगन यांसह बांधकामांच्या जागी पत्रे आणि ताडपत्री बसवणे अशा विविध प्रकारच्या उपाययोजना राबवण्यासाठी महापालिकेने नियमावली जाहीर केल्यावर बिल्डरांना पंधरा दिवसांची मुदत दिली गेली. खबरदारी म्हणून या उपाययोजना राबवण्यासाठी नोटिसा बजावण्यास सुरुवात केली. मुंबई उपनगरातील मालाड भागात नियमांचे उल्लंघन करणाऱ्या बिल्डरांना अशा नोटीस देण्यात आल्या आहेत. तसेच महापालिका, metro, M M R D A यांच्यासह रस्ते, उड्डाणपूल, खोदकाम अशी विविध कामे सुरू असलेल्या संबंधित कंत्राटदारांनाही नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनमानात व्यत्यय येऊ नये आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी कमी वर्दळीच्या कालावधीत म्हणजे पहाटे तीन ते सकाळी सहा दरम्यान रस्ते धुण्याची कामे केली जात होती. तर काही विभागांमध्ये वर्दळ कमी असल्यास दुपारच्या अथवा सायंकाळच्या वेळेत ही कार्यवाही केली जात आहे. रस्ते आणि पदपथ धुण्याचे काम तीन ते चार तासात पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. जिथे वाहनांची आणि नागरिकांची अधिक वर्दळ असते अशा रस्ते आणि पदपथांवर अधिक लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. पाणी टँकरची संख्या, टँकर फेऱ्यांची संख्या आणि पुनर्प्रक्रिया केलेल्या पाण्याच्या पुरवठ्याचा सर्वात जवळचा स्रोत यांचा समावेश तपशीलवार आराखड्यात करण्यात येत आहे. पुनर्प्रक्रिया केलेल्या पाण्याचा तसेच तलाव, विहीर, कूपनलिका यामधील पाण्याचा वापर केला जात आहे.
mumbai महापालिकेच्या माध्यमातून हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आता mumbai महानगरपालिका प्रदूषण नियंत्रणासाठी क्लीनअप मार्शलची नियुक्ती करण्यात येणार असून राडारोडा, कचरा फेकणारे, प्रदूषणास कारणीभूत ठरणाऱ्यांवर क्लीनअप मार्शलची गस्त असणार आहे. प्रत्येक वॉर्डात तीस प्रमाणे सातशे वीस क्लीनअप मार्शलची नियुक्ती करण्यात येणार आहे. राज्यातील सर्व महापालिका शहरांनी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे आणि मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करतानाच शहरातील सर्वाधिक प्रदूषण होणाऱ्या ठिकाणांवर नियंत्रण करावे. वाहनांमधून रस्त्यावरील माती, डेब्रीज वाहून नेताना ती झाकून वाहतूक करावी. तसे न करणाऱ्या वाहनांना वाहतूक विभागाने कारवाई करावी असे माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांनी निर्देश दिले. राज्यातील महानगरांमध्ये नागरी वनक्षेत्र वाढवण्यासाठी महापालिकांनी पुढाकार घ्यावा. धुळीचे प्रमाण कमी करण्यासाठी स्प्रिंकलचा वापर करा. हवेतील प्रदूषणावर उपाययोजना करताना संनियंत्रण करणे आवश्यक आहे. मुंबईमधील धुळीचे प्रदूषण करण्यासाठी क्लाउड सीडिंगचा प्रयोग करण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले. प्रदूषण नियंत्रण उपाययोजनांचा दर आठवड्याला आढावा सादर करण्याच्या सूचनाही शिंदे यांनी दिल्या. या प्रकल्पांच्या ठिकाणी प्रदूषण नियंत्रणासाठी असलेल्या यंत्रणांची भरारी पथकाच्या माध्यमातून तपासणी करण्यात यावी. महानगरपालिकेच्या यंत्रणे देखील फेरतपासणी करून रिफायनरींच्या परिसरातील हवेच्या गुणवत्तेची खात्री करावी. यासाठी माननीय मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार महापालिकेतर्फे चोवीस प्रभागात पथकं तैनात करण्यात आली. या पथकात दोन अभियंते, एक पोलीस, एक क्लीनअप मार्शल असेल आणि त्यांचा प्रमुख एक पालिका अधिकारी यांचा समावेश करण्यात आला. या पथकाला एक वाहनही देण्यात आले. पथकांनी बांधकामांच्या ठिकाणी अचानक भेट देऊन थेट चित्रीकरण करावे आणि उपाययोजनांमध्ये कमतरता आढळून आल्यास तिथेच नोटीस बजावून अशी बांधकामे रोखावीत किंवा बांधकामांचे क्षेत्र सील करण्याची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. डिझेलवरील अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. डिझेलवर चालणाऱ्या आणि आठ वर्षांपेक्षा जुन्या अवजड वाहनांना मुंबईत प्रवेशासाठी बंदी घालावी असे mumbai महापालिकेतर्फे तयार करण्यात आलेल्या नियमावलीत स्पष्ट केले. त्याची जबाबदारी परिवहन विभागावर सोपवण्यात आली. बांधकाम साहित्य, राडारोडा ने-आण करणारी वाहने क्षमतेपेक्षा अधिक वजन वाहून नेणार नाही आणि वाहनांच्या चाकांची प्रत्येक खेपेनंतर व्यवस्थित स्वच्छता केली जात आहे याची खातरजमा करण्यासाठी प्रत्येक बांधकामांच्या ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याची सूचना पालिकेने केली.
मुंबईतील वाढत्या प्रदूषणाची पातळी कमी करायची असल्यास शहरातील घनकचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्याची गरज आहे. सद्यस्थितीत अस्तित्वात असलेल्या कचऱ्याचे जलद गतीने विघटन करण्यासाठी उपलब्ध असलेल्या पर्यायांचे सादरीकरण केंद्रीय नगरविकास मंत्रालयाच्या वतीने करण्यात आले. या संदर्भात केंद्रीय नगरविकास आणि नागरी सुविधा मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्यासोबत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बैठक झाली. यावेळी मुंबईतील क्षेपणभूमीवरील साठलेल्या कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी समिती नेमून आठवडाभरात त्याचा कृती आराखडा सादर करण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिले. मुंबईतील मुलुंड, कांजूरमार्ग आणि देवनार या क्षेपणभूमीवरील हजारो टन कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जलद गतीने विल्हेवाट लावली जावी, क्षेपणभूमीवरील कचऱ्याचे ढीग हटवावेत असे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले. मुंबई महानगरपालिकेच्या वतीने गेल्या काही वर्षात या घनकचऱ्यापासून खत निर्मिती, वीज निर्मिती करणारे प्रकल्प सुरू करण्यात आले आहेत. कांजूरमार्ग येथील वीज निर्मिती प्रकल्पासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रकल्प राबवण्यात यावा असे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे मुंबईत उपलब्ध असणाऱ्या खारभूमीचा देखील पर्यावरणाची हानी होणार नाही याची दक्षता घेऊन सार्वजनिक कामाकरता वापर करता येईल या बाबींकडे माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधले.